नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण एक कोकणातला पारंपरिक पदार्थ बघणार आहोत. त्याला तवसळी म्हणतात, भानवलं म्हणतात, टोपातलं म्हणतात, मोकळ म्हणतात, खूप प्रकारची त्याला नावं आहेत. तर त्याच्यासाठी मी इथे साहित्य काय काय घेतले ते बघूया. इथे मी हा तांदूळ स्वच्छ धुवून घरीच रवा काढलेला आहे तांदळाचा, तो मी एक वाटी घेतलेला आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे, ह्याच मापाने आपल्याला सगळं माप घ्यायचं आहे. आणि एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे खवून. नंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे आणि वेलचीची पूड करून घेतले. चवीपुरता मीठ घालायचं आहे थोडंसं आणि थोडं साजूक तूप घालायचं आहे. तर आपल्याला अशा प्रकारची काकडी घेऊन पिकलेली काकडी घ्यायची आहे आणि ती सालं काढून सोलून घ्यायची आणि किसून घ्यायची. सोलून तिला किसून घ्यायचे. सोलून आपल्याला अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे आहेत. बिया वगैरे अजिबात काढायच्या नाहीत, कारण अर्धी काकडीत बिया आहेत आणि अर्ध्या काकडीत बिया नाही आहेत. तर अशा प्रकारे मी जाडसर असं किसून घेणार आहे किसणीवरती. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला काकडी सगळी किसून घेऊया आणि पाणी पण आपल्याला तसंच ठेवायचं आहे आणि बिया पण आपल्याला तशाच ठेवायच्या आहेत. इथे आपली काकडी किसून झालेली आहे. आता मी बाजूला ठेवते आणि आपण पुढच्या तयारीला लागू. तर इथे मी थोडे भाजलेले शेंगदाणे घेतलेत आणि काजूचे तुकडे घेतलेले आहेत आणि तीन भाग आपली काकडी मोजलेली आहे, बरोबर तीन भाग आपली काकडी झालेली आहे. आता मी फ्राय पॅनमध्ये एक चमचा तूप घालते आणि आपल्याला हा तांदळाचा रवा गुलाबीसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. रवा हा एकदम जाडसर असा ठेवायचा नाही, मीडियम साईज आपल्याला करून घ्यायचा आहे रवा हा. तुम्ही बघू शकता किती जाड आहे तो, जास्त पण जाड ठेवायचा नाही, मग तुकडे पडताना तुटला जातो हा पदार्थ. तर अशा प्रकारे आपण चांगला मंद गॅसवर चार पाच मिनटे हा रवा गुलाबीसर करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे साधा रवा पण वापरू शकता, पण हा पारंपरिक पदार्थ म्हटल्यावर त्याच्यात गूळ, खोबरं आणि तांदूळ हे पदार्थ वापरले जातात. तर तुम्ही बघू शकता आपला रवा तांबूस रंगावर झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून रवा थंड करूया. इथे आपण काकडी तीन भाग घेतलेली आहे. तर तीन भाग काकडी का, तर कारण आपला रवा शिजला पाहिजे त्याच्यात चांगला. त्या पाण्यामध्ये तुम्ही एक वाटी नुसता किस घेऊन चालणार नाही, कारण रवा पूर्णपणे शिजला पाहिजे त्याच्यात चांगल्या प्रकारे आणि चरचर अशी जास्त लागली नाही पाहिजे. पाणी कमी पडलं तर मग आपला पदार्थ हा चांगला होणार नाही, म्हणून सगळं सगळे हे पदार्थ एकाच मापाने मोजून घ्यायचे. तीन भाग काकडी, एक भाग रवा आणि एक भाग गूळ आणि एक भाग खोबरं. आता मी ह्या काकडीमध्ये गूळ हा चांगला विरघळून घेणार आहे हातानेच. असा हात आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि मग हातानेच आपल्याला ह्या काकडीच्या किसामध्ये हा गूळ घालून मिक्स करून घेते चांगल्या प्रकारे.
तर तुम्ही बघू शकता काकडी आणि गूळ चांगल्या प्रकारे मिक्स झाले. आता थोडंसं आपल्याला अगदी पाव चमचा मीठ घालायचं आहे, ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला अगदी अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद पण आपण चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता आपलं सर्व मिश्रण झालेलं आहे. आता मी खोबरं हे जरासं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे म्हणजे एकदम चरचरीत लागत नाही आणि जरा खोबऱ्याचा पण ओलसरपणा ह्या रव्याला मिळतो आणि चांगली टेस्ट लागते या पदार्थाला. आता मी हे खोबरंसुद्धा वाटलेलं मिक्स करून घेणार आहे मिश्रणामध्ये. चांगलं एकजीव करून घ्यायचं. असं केल्याने या पदार्थाला आणखीन चव छान लागते. आता सर्व मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात रवा घालून घेऊ, भाजलेला थंड झालेला आहे तो. आता आपण रवा घालून चांगलं मिक्स करून घेऊया. जेव्हा घरी आपण तांदूळ धुवून रवा करतो तर तांदूळ आपल्याला जास्त वेळ उन्हात सुकवायचे नाहीत. आपल्याला फॅनखालीच धुवून सुकवून दुसऱ्या दिवशी आपल्याला रवा काढून घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे. रवा आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला आता थोडा वेळ असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे झाकण देऊन, जेणेकरून आपला रवा चांगला फुगला जाईल. तर थोडा वेळ आपण अर्धा तास हे बाजूला ठेवलेलं आहे. तर अर्धा तास होऊन गेलं आहे, तुम्ही बघू शकता आपल्या रव्याने काकडीचं पाणी शोषलं आहे. आता आपण त्याच्यात जिरा पावडर आणि वेलचीची पूड घालणार आहोत आणि शेंगदाणे आणि काजूचे तुकडे घालून मिक्स करून आपण आता याला बेक करणार आहोत. हे पूर्वीच्या काळी चुलीवर बनवलं जायचं, आमच्याकडे हे पितळेच्या टोपात बनवलं जायचं आणि संध्याकाळी बनवलं तर दुसऱ्या दिवशी चहाबरोबर सकाळी आम्हाला हा पदार्थ मिळायचा. आमची आई हा पदार्थ नेहमी करायची. ज्या सीझनला काकड्या पिकतात ना त्यावेळेला आमच्याकडे हा पदार्थ जरूर बनवला जायचा. तर तो शिळा झाला की खूप त्याची चव छान लागते. तर आता आपण एका बाजूला कढईमध्ये अर्ध्या तासानंतर कढईमध्ये तूप घालायचं आहे आणि गॅसवरती मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे चांगलं. आणि एका बाजूला मी ओव्हनमधल्या केक टीनला पानं ठेवलीत हळदीची आणि त्याला तूप लावून घेतलेलं आहे. हा पदार्थ तुम्ही असा ढवळून कुकरमध्ये पण घालू शकता, खाली तवा ठेवून त्याच्यावरसुद्धा भांडं ठेवून टोप ठेवून करू शकता. पण मी हे ओव्हनमध्ये करणार आहे. ओव्हनमध्ये जास्त आपल्याला काय बघायला लागत नाही, जास्त करपला जात नाही आणि चुलीवर वगैरे जरासा तो खालून लागतो, पण त्याची चव अगदी अप्रतिम लागते. तर आपण हा आज ओव्हनमध्ये करणार आहोत. तर अशा प्रकारे मी हे मिश्रण चांगलं शिजवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मिश्रण चार पाच मिनटातच चांगलं घट्ट झालेलं आहे. आपल्याला आता गॅस बंद करायचं आहे. एवढंच आपल्याला मिश्रण हे करून घ्यायचं आहे घट्ट, जास्त घट्ट करायचं नाही. तुम्ही बघू शकता आपण कुठेही पाणी वगैरे वापरलं नाही. तर तीन भाग पाण्यामध्येच काकडीच्या आपण हा रवा चांगला शिजवून घेतलेला आहे. आता थंड करून आपल्याला केक टीनमध्ये घालायचं आहे. आता इथे मी हा ओव्हन आहे ना तो एकशे ऐंशी डिग्रीला फ्री हीट करून घेतलेला आहे. पाच दहा मिनटं फ्री हीट करून घ्यायचा म्हणजे आपल्याला चांगलं टेम्परेचर मिळतं. आणि नंतर हे सगळं मिश्रण ह्या केक टीनमध्ये काढून आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तर मी आता हे सगळं मिश्रण काढून घेते आणि सगळं इक्वली स्प्रेड करून घेते त्या भांड्यामध्ये केकच्या. अशा प्रकारे सगळं आपल्याला फिरवून असं एक अशी लेवल करून घ्यायची आहे. आणि याच्यावर आपल्याला पुन्हा हळदीची पानाचे तुकडे ठेवायचे आहेत. याचा हळदीच्या पानाचा सुगंध या पदार्थाला खूप छान येतो. तुम्ही वेलची वगैरे जास्त नाही वापरलीत ना तर या हळदीच्या पानांचा सुगंधाने हा पदार्थ आपल्याला खायला खूप छान वाटतं. तर आता मी हळदीची पानंही लावून घेतलीत. आता मी ओव्हनमध्ये हा पदार्थ ठेवणार आहे. तर एकशे ऐंशी डिग्रीला मी आधी फ्री हीट करून घेतला आहे. आता एकशे ऐंशी डिग्रीला मी तीस ते चाळीस मिनटं हा पदार्थ ठेवणार आहे. आणि तुम्हाला जास्त असं खालून खरपूस असं हवा आहे तर तुम्ही आणखीनही ठेवू शकता. तर आपला आता अर्धा तासाच्या वर झालेलं आहे आणि थंड करून करून आता मी ह्या केक टीन बाजूला काढून घेतलेला आहे. तर आपलं हे मोकळ तयार झालेलं आहे, आपोआप ते सुटलेलं आहे, तरी पण आपण सुरीनी जरा त्याला मोकळं करून घेऊया. अशा प्रकारे सुरी घालून आपण त्याला बाजूनी सोडवून घेतलेलं आहे. आता एका ताटामध्ये आपण उलटं करून घेऊया. उलटं करून घेतलेलं आहे. बघा किती छान प्रकारे आपला मोकळ तवसळी आपली तयार झालेली आहे. अजून तुम्हाला डार्क कलर हवा तर तुम्ही आणखीनही टाईम वाढवू शकता. तर आता मी याचे तुकडे करून घेते. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही तुकडे करू शकता. आता मी ते स्क्वेअरमध्ये याचे तुकडे करून घेते आणि चांगलं थंड करूनच आपल्याला कट करायचं आहे, नाहीतर मग त्याचे तुकडे असे चांगले पडत नाहीत. तर आता आपण व्यवस्थित हा पदार्थ कापून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे आपला हा पदार्थ झालेला आहे. हा तुमच्यासाठी खास, तर नक्की ट्राय करा या पद्धतीने, खूप सुंदर पदार्थ लागतो हा. तर कशी वाटली रेसिपी नक्की ट्राय करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. Thanks for watching.